मुरबाड तालुक्यातील टोकावडे पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रजासत्ताक दिनी संध्याकाळच्या सुमारास रेशनिंग धान्य घेऊन जाणारा ट्रक पोलिसांनी पकडला. त्यामुळे रेशनिंगच्या धान्याच्या काळाबाजाराचा मुद्दा ऐरणीवर आला. प्रजासत्ताक दिनी रात्री पोलिसांच्या गस्तीवेळी एक ट्रक संशयास्पद वाटल्यानं त्यांनी थांबवून चौकशी केली असता MH 14 CP 7347 या ट्रकमध्ये रेशनिंग धान्य असल्याचं दिसून आलं. ट्रक चालकाकडे बिलाची मागणी केली असता सध्या कागदावरच बिल आढळून आलं. धान्य मालकाशी संपर्क साधला असता उडवाउडवीची उत्तरं मिळाली. धान्य व्यापाऱ्याकडे धान्य व गव्हाचं लायसन्स नसल्याचं समजतंय. तसेच अधिक माहिती घेतली असता ट्रक शहापूर शेनवे येथून जुन्नरकडे काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याचं प्रथमदर्शनी समजलं. त्यामुळे पोलिसांनी हा ट्रक ताब्यात घेतला. टोकावडे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नाईक यांची सामाजिक कार्यकर्ते दिनेश जाधव प्रत्यक्ष भेट घेऊन माहिती घेतली असता तहसीलदार कार्यालय मुरबाड यांना याबाबत पत्र देऊन कळवलंय अशी माहिती मिळाली. पुरवठा निरीक्षक यांनी पोलीस ठाण्यात जाऊन पंचनामा केलाय. त्यामुळे आता पुढे काय कारवाई होते, रेशनिंगचा काळाबाजार आता तरी थांबेल का असा सवाल करत आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष दिनेश जाधव यांनी या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी केली. जिल्हा पुरवठा अधिकारी ठाणे यांच्याकडे करणार असल्याचं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.